नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमाप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त परंपरेचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान उद्या मौजे कातर खटाव तालुका खटाव येथे मित्रांनो विठ्ठल केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होणाऱ्या या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के दिसतील तसेच या मैदानातील दोन तीन पैरे शंभर टक्के फिक्स झालेत आणि काही संभवित पैरे आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत तर नक्की मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चांगलं आणि टॉपचं मैदान आहे मित्रांनो मैदानाचं लाईव प्रक्षेक्षेपण पितृलायूवरती आहे चला तर बघूया या मैदानातील काही संभवित आणि फिक्स पाहिरे मित्रांनो या विठ्ठल केसरी मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा बघताय अमित शेठ भांडले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या आणि त्याच्यासुद्धा शकतो पृथ्वीराजदा खुटवळ यांचा बाईजा मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत ज्या ज्या मैदानात हे नंदी पाळले आहेत त्या मैदानामध्ये या जोडीचा मित्रांनो एक नंबर आला आहे आणि टॉपची जोडी पळते मित्रांनो मोठे मोठ्या मैदानांमध्ये या जोडीचं नियोजन होतं त्याच्यामुळे मित्रांनो उद्या या विठ्ठल केसरी मैदानामध्ये हा एक संभावितरण टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो अकरा तारखेला देखील मित्रांनो या दोन्ही नंदीचे या दोन्ही नंदींचे टॉप पैरे आपल्या शंभर टक्के बघायला भेटतील मालशिराज हिंद मैदानामध्ये तर मित्रांनो या सात तारखेच्या मैदानामध्ये हा एक संभावितरण टॉपचा पायरा आहे तर मित्रांनो पुढील नंदी बघता आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर या मैदानात येणार का तर मित्रांनो मथुर आपला या विठ्ठल केसरी मैदानात दिसणार नाही उद्या मित्रांनो घाटावरती बिंजोडचं भव्य दिव्य मैदान आहे त्या मैदानात मित्रांनो मथुर आपला नक्कीच दिसेल त्याच्यानंतर ते डायरेक्ट जुना बैलपोळा अकरा तारखेचं जे मैदान आहे त्यासुद्धा मित्रांनो मैदानात आपला मथुर दिसणार आहे परंतु या विठ्ठल केसरी मैदानात मित्रांनो मथुर आपला दिसणार नाही पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या चोराडे मैदानातील शिरसवडीच्या रायफलसोबत ज्या नंदीने एक नंबर केला असा शेवाळ्याबांचा पाकऱ्या आणि त्याच्यासोबत असू शकतो त्याच मैदानामध्ये मित्रांनो फायनलचा गुलाल घेतलेला उर्मिला ते गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी टॉप फॉर्ममध्ये मुंबई बिनजोड असेल किंवा घाटावरती मित्रांनो भरपूर अशा मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये मित्रांनो अर्जुन आणि पाकऱ्या ही जोड आपल्याला सोबत पळताना दिसते आणि मित्रांनो तुफान तुफान असं स्पीड आहे सुद्धा आणि अर्जुनलासुद्धा आणि त्याच्यामुळे मित्रांनो या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं हा सुद्धा एक संभावितन टॉपचा पायरा आपला विठ्ठल केसरी मैदानात नक्कीच दिसू शकतो पुढील संभावितन टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत असू शकतो कारुंड्यातल्या आणबान शान दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस हंगाममध्ये टॉपमध्ये पळणारा नंदी कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या मित्रांनो ही जोडी ज्या ज्या मैदानात पडली आहे त्या त्या मैदानामध्ये मित्रांनो या जोडीने एक नंबर केला आहे फक्त नाशिकच्या मैदानात मित्रांनो या जोडीची एकदा फक्त सेमी आहार झाली आहे नाहीतर ज्या मैदानात हा जोड पळतो त्या मैदानात मित्रांनो हा जोड एक नंबर करतो आणि मोठ्या मोठ्या मैदानात आपल्याला चिक्याचं आणि लखनचं नियोजन दिसतं त्याच्यामुळे या विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपला लखन आणि सोबत दिसू शकतात हा सुद्धा एक संभावजनक टॉपचा पायरा आहे पुढील संभावजनक टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय विठ्ठलनानांनी ज्या नंदीचा आता करार केला आहे असा नाशिकचा आशिक दिवाण्या आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांचाच तेजा मित्रांनो घरचा साजच मित्रांनो एवढं टॉप पळतो आहे त्याच्यामुळे मित्रांनो आपला माहिती आहे पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये दुसरा क्रमांक केला होता आणि दिवाण्याला मित्रांनो जबरदस्त असा तळापासूनच मित्रांनो हा नंदी सुसाट जातो आणि तेजासुद्धा चांगली अशी साथ देतो त्याच्यामुळे आपल्याला नाना आता भरपूर मैदानात हा घरचा साजच पळवताना दिसतील कारण दोन्ही नंदींना तुफान स्पीड आहे आणि येणाऱ्या अकरा तारखेच्या मैदानात देखील हाच पायरा आपला दिसू शकतो आणि मित्रांनो सहा तारखेला देखील मित्रांनो हाच पायरा आपला दिसू शकतो पुढील संभाजन टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघता चालू सीझनमध्ये सर्वात जास्त ज्या नंदीची सध्या चर्चा चालू आहे असा शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो संघर्षयोद्धा स्वराज एट फाय फाय मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदींनी हा हंगाम गाजवला आहे स्वराजने कोरेगाव हिंदकेसरी मैदान तर शिरसवडीच्या रायफलने पेडगाव इंद मैदान त्याच्यानंतर गुरसाले मैदान आणि मित्रांनो आत्ता झालेल्या चोरडे मैदानात देखील मित्रांनो आबांच्या पाकऱ्यासोबत मित्रांनो रायफलने एक नंबर केला आहे आणि मालकसुद्धा मित्रांनो दोन्ही नंदीचे मालक, नंदी मालक टॉपचं नियोजनच करतात येणाऱ्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये हा सुद्धा एक संभाव्य टॉपचा पायरा आपल्या दिसू शकतो तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो ही जर गाडी पाळली तर पुढील संभवित टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरणिके यांचा चटणी भाकरीचा पैलवान असा घरणिकेचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्मच्या मालकीन यांचा यांची नवीन खरेदी राजा मित्रांनो राजाने आत्ताच बिंदवडच्या बादशा मथूरसोबत सिद्धेश्वर कुरळी मैदान मित्रांनो गाजवलं आहे आणि मित्रांनो उर्मिलाताई टॉपचंच नियोजन करतात आगामी विठ्ठल केसरी मैदानामध्ये हा सुद्धा मित्रांनो जोड पाळाला तर यासुद्धा जोडीला जबरदस्त असं स्पीड लागेल आणि मित्रांनो खरंच कंदूरचा राजा टॉपमध्ये पळतोय मथूरसोबत मित्रांनो पळणं एवढं सोप्पं नाही परंतु राजा मथूरसोबत मित्रांनो जबरदस्त पळाला आणि आगामी काळात नक्कीच राजा आपलं नाव टॉपला नेईल पुढील संभवित टॉपचा पायरा तुम्ही बघताय साताराच्या आण भान शान सातारा एक्सप्रेस बालमा आणि त्याच्यासोबत असू शकतो बावधनकरांचा लक्ष मित्रांनो जबरदस्त जोडी पळते याच्या आधीसुद्धा मित्रांनो जोडी पाळली आहे आणि मित्रांनो बालमाने जवळजवळ चार महिने संघर्ष केला आहे मित्रांनो पैरे होत नव्हते आणि पेडगावला मित्रांनो सासवडकरांच्या बादलसोबत मित्रांनो शेवटी बालमाने गुलाल घेतलाच आणि पुन्हा एकदा मित्रांनो बालमा या विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपला दिसू शकतो बावजनकरांच्या लक्षासोबत हा सुद्धा एक संभावितन टॉपचा पायरा आहे नक्कीच मित्रांनो आता लय मध्ये आला आहे बालमा आणि मित्रांनो लक्ष सुद्धा टॉपचाच आहे हा सुद्धा एक संभावितन टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो पुढील फिक्स झालेला शंभर टक्के फिक्स झालेला मित्रांनो पहिला तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्रामध्ये वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख असा पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत असू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हे एवन जोडी मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय निंबाळकर सर यांचीसुद्धा मित्रांनो आवडती जोडी पुन्हा एकदा आपल्याला या विठ्ठल केसरी मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो पालताना दिसणार आहे दोन्ही नंदी मित्रांनो गुलालासाठी मित्रांनो प्रयत्न करत आहेत सुद्धा हार होत आहे सुद्धा हार होत आहे परंतु या विठ्ठल केसरी मैदानामध्ये मित्रांनो नक्कीच दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील दोघांचा स्पीड पण मित्रांनो जबरदस्त आहे आत्ताच मित्रांनो बाकासूरचा साम्राज्याचा फेरा झाला त्यामध्ये सुद्धा मित्रांनो बाकासूर पुन्हा एकदा लयमध्ये दिसत आहे मालकांनी चांगला असा आराम देऊन मित्रांनो बाकासूर आणि सर्जा दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो या सात तारखेच्या मैदानात येणार आहेत नक्कीच आप या जोडीला आणि येणाऱ्या नंदींना मित्रांनो सपोर्ट करा हा मित्रांनो पायरा शंभर टक्के मित्रांनो हा पायरा फिक्स झाला आहे त्याच्यामुळे या जोडीचा स्पीड बघायला नक्की माझ्या पित्रे लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे उद्या जर गट जाहीर झाले तर नक्की या जोडीचा गट मी तुम्हाला सांगेल हा सुद्धा शंभर टक्के फिक्स पायरा आहे पुढील संभावित आणि मित्रांनो शेवटचा पायरा मी तुम्हाला सांगणार आहे जगदीश बापू शिंदे आणि ओमकरदा यांचं कालच पिष्टन बावीस अकरा मित्रांनो सध्या संघर्ष करत आहे पिष्टन काल का पारवा मित्रांनो फेरा झाला आहे पुन्हा एकदा पिष्टनसुद्धा मित्रांनो लयमध्ये दिसत आहे तर मित्रांनो पिष्टन कोणासोबत दिसू शकतो तर मित्रांनो पिंटू शर्ट मोडक वडकी यांचा कॉकटेल रूप सुंदर आणि पिष्टन टॉपचा पहिला आपल्या दिसू शकतो मित्रांनो कॉकटेलसुद्धा मित्रांनो कॉकटेलचेसुद्धा सुद्धा हार होत आहे आणि मित्रांनो दोन्ही नंदी एका जोट्यात येऊन नक्कीच मित्रांनो गुलाल घेऊ शकतात आणि हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच उद्या दिसू शकतो मित्रांनो पिष्टन सुद्धा टॉपचा नंदी आणि कॉकटेल सुद्धा मित्रांनो टॉपचं माईदन, नंदी आहे परंतु मित्रांनो थोडा बॅडलच चालू आहे आणि विठ्ठल केसरी मैदानामध्ये मित्रांनो हा जरी पायरा झाला तरी यासुद्धा गाडीला मित्रांनो नक्कीच टॉपचा स्पीड लागेल कॉकटेलसुद्धा मित्रांनो टॉपचं आहे फक्त एका मैदान मैदानाची मित्रांनो गरज आहे दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो कमबॅक करतीलच तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट फिक्स आणि संभावित पायऱ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद मी